नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप शेळके, तुम्ही पाहतात वॉरियर प्रोडक्शन. व्हिडिओ चालू करण्या अगोदर ही कमेंट एकदा वाचवा. या बाईचं असं म्हणणं आहे की आमच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्याचार केले आणि ते सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बंद केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ते बहुस्पृश्य लोकांसाठी केलं, ते एक खूप मोठं काम केलेलं आहे. आपण त्यांच्या कामास अभिवादन करतो. परंतु मी एक मी एक सनातनी असल्यामुळे मला याचं उत्तर देणे माझं कर्तव्य आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे कधीच जातीला मानत नव्हते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती घेऊन स्वराज्य निर्माण केलेलं आहे. चला तर याची काही उदाहरणं जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदर अस्पृश्य लोकांना धर्माबद्दल ज्ञान घेणे याच्यावर बंदी होती, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी यांच्यावर बंदी घातली. महाराजांनी अनेक अस्पृश्य व्यक्तीला त्यांच्या सैन्यामध्ये किंवा स्वराज्याचा कारभार चालवण्यासाठी पद दिलं होतं आणि शौर्य पुरस्कारांनी सन्मानितसुद्धा केलं होतं. तसेच उदा उदाहरणार्थ बहिर्जी नाईक, नागनाथ महार, जीवा महाले शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातले एक प्रमुख घटक होते. यांचासुद्धा खूप मोठा वाटा आहे. सातारा जिल्ह्यामधील वई शहर ह्या गावाच्या प्रमुख छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमणूक एका महार समाजाच्या व्यक्तीची केली होती. स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखला जाणारा किल्ला तो म्हणजे रायगड. रायगड किल्ल्याचा प्रमुख छत्रपती शिवाजी महाराजांनी रायनाथ महार यांची नेमणूक केली होती. आजपर्यंतसुद्धा त्यांची समाधी त्यांच्या मूळ गावी आहे. रायगड किल्ल्याच्या खाली पाचाड नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दलित व बहुस्पृश्य समाजासाठी पहिली विहीर बांधली. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे पुत्र संभाजी महाराज यांचे अंगरक्षक म्हणून एका महार समाजाच्या व्यक्तीची नेमणूक केली होती. ते व्यक्ती म्हणजे येशनाक महार होते. अजूनसुद्धा तुम्ही म्हणणार का छत्रपती शिवाजी महाराजांनी महार व दलित समाजावर अत्याचार केले?